राम राम मंडळी, कसा शेतस मग? मजामा ना? काय म्हणस तुमनाकडे पाऊस पाणी? आमनाकडे आज गैरा पाऊस पड रायना माय, नाही तर काही कधीच ना काही पाऊस नव्हता, रिमझिमच बारीक शितोडा होतात श्रावणनी झडी माईक. मग म्हणतं काय आज काहीतरी चमचमीत बनाडू म्हणतं, आज पाऊस पड रायना तर. मग काय पोरं म्हणे, "मम्मी चल आज आलू वडा बनाई टाक" म्हणे गरम गरम मस्त. मग काय बटाटा उकडी लिदात मी मस्त, त्यानी भाजी करी मस्त, हिरवी मिरची, आलं लसूणनी पेस्ट करीसन फोडणी दिदी, जिरं, मोहरी, बडीशोपनी आणि वाटण टाकी दिदं, मस्त भाजी परताई लिदी मस्त, मीठ टाकानं, कोथिंबीर टाकानं. आठे बेसन पीठ लिदं, तेनामा जिरं, ओवा, हिंग, थोडं हळद टाकानी, मीठ टाकानं आणि मस्त बेसन पीठ पण भिजी लेवानं आणि मस्त या बटाटा भाजीना गोल गोल मस्त असा वडा तयार कराना आणि मस्त गरम तेलमा तळी लेवानं, मस्त मिरची तळानी, त्यानावर मीठ टाकानं, गरम गरम ह्या असा बटाटा वडा करीसन मस्त खावानं, गैर भारी वाटस. पाऊस पडस ना तवर करानं. करी देखा अशी रेसिपी आणि खाई देखा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा तेवढं चॅनल.